कर्जत तालुक्यातील अक्षता मंगल कार्यालय कशेळे येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडळ आयोजित भव्य दिव्य कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना शाबासकीची थाप मिळावी यासाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा तसेच दहावी बारावीतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त हा कार्यक्रम घेत अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी संपूर्ण जीवनगौरव विद्यार्थ्यांसमोर वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या अशोक भगत आनंदवाडी यांनी मांडला. तसेच निबंध स्पर्धेमध्ये कुमारी अपेक्षा पंढरीनाथ करडे आत्रण नीड हिने मिळवला. अहिल्याबाई होळकर यांची वेशभूषा करत वेशभूषा स्पर्धेमध्ये अस्मिता अशोक जाधव आंत्रण नीड या विद्यार्थिनीने पटकावला. त्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, शाल, बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. कर्जत तालुक्यातील दहावी, बारावी प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या शंभर विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच उत्तेजनार्थ दिनेश माधव रसाळ यांच्याकडून प्रत्येक विद्यार्थ्यांस पाचशे रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन करून उत्कृष्टरित्या नियोजन केले त्याबद्दल अविनाश कोळी यांनी दिनेश माधव रसाळ व रामदास किसन घरत यांचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन केले. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.